म्हसवड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं खरं तर प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. म्हसवड नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असलेल्या भुवनेश्वरी देवी राजमाने व या 6 नंबर प्रभागातील विशाल टाकणे आणि शिवमाला राजमाने यांच्यासोबत ते आज या प्रचार दौऱ्यात सहभागी झालेले आहेत. खरं तर आत्ता त्यांचा प्रचार शहरातील मुख्य जो छत्रपती शिवाजी चौक आहे या ठिकाणी सुरू आहे आणि शहरातील हा जो चौक आहे हा म्हसवडच्या राजकारणाला कलाटणी देणारा चौक म्हणून या चौकाची विशेष ओळख आहे. संपूर्ण शहराचं मतदान आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार ही जी उभी पेठ आहे ही नेहमी ठरवत असते. आणि आज मंगळवार आहे, दुपारचे 1:30 वाजलेले आहेत. या 1:30च्या सुमारास उन्हातानात सकाळपासून अक्षरशः पायाला भिंगरी लावून या भुवनेश्वरी राजमाने स्वतःसह आपल्या प्रत्येक प्रभागातील उमेदवारांचा प्रचार करीत आहेत. तर काय सांगाल, आपल्याला मतदारांचा कसा प्रतिसाद कसा लाभत आहे?
अतिशय प्रत्येक प्रभागातच अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे प्रत्येक प्रभागातला.
खरं तर लोकांच्या आज प्रत्येक आम्ही काही लोकांना भेटलो तर प्रत्येक मतदारांचं असं म्हणणं आहे की रस्ते, पाणी, लाईट या समस्या त्यांना जाणवत आहेत. आपल्याला अजून काय मतदारांची आपल्याकडून अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत?
लाईट, पाणी, ह्या रस्ते ह्या समस्या आहेतच. अजून स्वच्छतागृह, शौचालय वगैरे ह्या पण समस्या आहेत. बऱ्याच ठिकाणी आपले टॉयलेट वगैरे नाही आहेत स्वतःचे लोकांना, सार्वजनिक मध्ये जायला लागतं. पण त्यांच्या पण अवस्था अतिशय दयनीय, वाईट आहेत अवस्था. कुठं कुठं म्हणजे दारं वगैरे नाही, तुटलेले आहेत ते. पाणी नसतं, पाणी जर प्यायलाच लोकांना नाही तर तिथं वापरायला कुठं असणार, हा पण प्रश्न आहे.
तर खरं तर आता या मॅडमने सांगितलं की महिलांची खरं तर फार प्रचंड या शहरात गैरसोय आहे. आता म्हसवडचा नगराध्यक्ष ही एक महिला होणार आहे आणि म्हसवडमधील बहुतांशी महिलांच्या याच समस्या आहेत आणि त्यांच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा सुद्धा या म्हसवडच्या महिलांना आहेत. आपल्यासोबत या प्रभाग क्रमांक 6 मधील एक उमेदवार आहेत वृषाल टाकणे, की जे की म्हसवडचे ज्येष्ठ पत्रकार आहेत विजय टाकणे यांचे ते चिरंजीव आहेत. तर काय सांगाल आपण आपल्या या प्रभागातील समस्यांबाबत?
आता नगराध्यक्ष मॅडमने सांगितल्या पद्धतीने की आम्ही जिथे जिथे आम्ही प्रभागामध्ये फिरतोय तिथे तिथे रस्त्याची अवस्था खूप बिकट आहे. आणि तसं आता बघायला गेलं तर महिलांसाठी असं सुखसुविधा पण नाहीत की जाताना कुणाला काय प्रॉब्लेम वगैरे आला तर स्वच्छतागृह नाहीत. पाण्याचाच प्रश्न असल्यामुळे इथं तर काय ते नाहीच. मग आम्ही ते करण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोतच. आणि त्याबद्दल त्या निमित्ताने आम्ही रस्ते आता तुम्ही बघत असाल फिरताना छोटे छोटे रस्ते आहेत, पण त्या छोट्या छोट्या रस्त्यांमध्ये पण इतके स्पीड ब्रेकर मातीचे होऊन गेलेत. सिमेंटचा तर काय विषयच राहिला नाहीये. जाता येता गाडीवरून लहान मुलं असतात, हे ते पडतात, ते खूप दयनीय अवस्था आहे त्यामधून. आणि पाण्याचा तर प्रश्न आहेच म्हसवडचा, आणि ते करण्या 24 तास पाणी करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू.
तर सांगितलं की म्हसवडचा पाणी प्रश्न अत्यंत गंभीर आहे आणि हा पाणी प्रश्न सोडवण्यासाठीच तो या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे. आपण काय सांगाल, आपल्या काय अपेक्षा आहेत आणि मतदारांशी संपर्क साधताना आपण कोणते आवाहन करत आहात?
खरं तर म्हसवड माझं माहेर आहे. मी इथंच लहानाची मोठी झाली आहे आणि ह्या नगरीचं कुलदैवत सिद्धनाथ आहेत आणि आधारस्तंभ आहेत ते राजमाने आहेत. पूर्वीपासून राजमानेंनी खूप काही केलेलं आहे जनतेसाठी. त्यांनी जनतेकडून कोणतीही अपेक्षा न करता निस्वार्थीपणाने ते जनतेसाठी झगडत आहेत आणि अजूनही पुढे ते जनते, आता तुम्ही जर त्यांना चान्स दिला तर त्यांचे संधीचं सोनं करतील ते आणि खरोखरच आपलं म्हसवड शहर सुंदर होईल. आम्ही प्रत्येक घरी जातो त्यावेळेस लोक काय सांगतात की ही खरोखरच चांगली माणसं आहेत. हे जर कानांनी ऐकलं ना खरोखरच चांगली माणसं आहेत तर खूप छान वाटतंय, कारण चांगल्या माणसांची म्हसवडला गरज आहे. त्यामुळे चांगल्या माणसं आपण सगळ्यांनी मिळून ह्या म्हसवडचा काय करूया, विकास करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रभाग क्रमांक 6 मधून या दुसऱ्या महिला उमेदवार आहेत शिवमाला राजमाने या आपल्या सोबत आहेत. मॅडम, काय सांगाल, आपण प्रचारासाठी प्रभागात फिरताय, महिलांच्याकडून आपल्याला या ज्या प्रभागातील महिला आहेत त्यांच्या आपल्याकडून काय अपेक्षा आहेत?
मी जे जे जनतेने मी आता 6 नंबर वार्ड मध्ये जे फिरते ते रस्त्याची खूप बिकट अवस्था आहे. पाण्याचाही खूप मोठा प्रश्न आहे. महिलांचे पण आम्ही जे प्रश्न आहेत ते जाणून घेतलेले आहेत, तर ते आम्ही निश्चयपणे सोडू. जे जनतेने आमच्यावर विश्वास टाकला तो आम्ही विश्वास साध्य करू, हेच सिद्धनाथ चरणी प्रार्थना करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वृषालचा एक लहानपणीचा मित्र आहे आणि त्याच्यासाठी खांद्याला खांदा लावून त्याच्यासोबत प्रचार दौऱ्यात उतरलेला आहे. काय सांगशील तू?
बरेच दिवस झाले की आमचे मागणी मी फेसबुकला टाकत होतो, तुम्हाला माहितच आहे की रस्ता झाला पाहिजे. बऱ्याच ठिकाणचे पाण्याचा प्रश्न आहे, ST स्टँडचा प्रश्न होता, बऱ्याच ठिकाणचा ST स्टँडचा प्रश्न तर मिटलेला आहे. अजून बऱ्याच ठिकाणी बागेतलं काम आहे, परत शिंगणापूर चौकात, परत माळशिरस चौक आणि मायणी चौक इथे लाईटचे पोल मोठे पाहिजे. तिथे येणाऱ्या गाड्यांना दिसत नाहीत, मोठ्या फोर व्हीलर आलेल्या, तिथे ऍक्सिडेंटचे प्रमाण वाढत चालले. आपल्या इशेतून वाहन येतं, तिथून फोर व्हीलर वर चढताना की सातारा सोलापूर रस्त्यातनं बस आली किंवा काय आली तर अचानक इकडून गावातून येणारी गाडी धडकू शकते. ह्याच्यासाठी माझा मित्र रोशाल टाकणे हक्कानं मी फेसबुकवर जर वेळी पोस्ट करण्यापेक्षा आता त्याला उभा केलाय, माझा प्रश्न त्याला मांडणार आणि मी तिथं नगरपालिकेत मांडून ही सगळी पूर्ण कामे करून घेणार माझ्या मित्राकडून.
निश्चितच की वृषालचा जो मित्र आहे त्यांना खरं तर या प्रभागातील अनेक समस्या यापूर्वी सोशल मीडियावर व्हायरल केल्या होत्या, परंतु त्याला अपेक्षित प्रतिसाद न मिळाल्यामुळे त्यांना या समस्या सोडवण्यासाठी आपल्या मित्रालाच या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेला आहे. या ठिकाणी माजी नगरसेविका हिंदमाला राजमाने सुद्धा या प्रचार दौऱ्यात उतरलेले आहेत. काय सांगाल मॅडम?
ह्या आता मसवडा हा 2025 हा निवडणूक आहे. हे आपले सगळ्यांना बरोबर राजेमाने कुटुंब, राजेमाने फॅमिली हे सगळ्यांना म्हसवडकरांना बरोबर घेऊन सगळं काम करणार आहे आणि स्वच्छ आणि सुंदर आणि दहशतमुक्त म्हसवड आणि म्हसवडचा विकास हे आम्ही राजेमाने फॅमिली सगळ्या म्हसवडकरांना सगळे उमेदवार निवडून येतील आमची अशी 101% अपेक्षा आहे आणि आम्ही निवडून आणणार ही पण आमचा निर्धार आहे आणि आम्ही स्वच्छ आणि सुंदर म्हसवड करणार.
की या राजमाने परिवाराकडून विजयाचा निर्धार केलेला असल्याचं सांगत आहेत. या ठिकाणी अन्य काही महिला आहेत. खरं तर आता म्हसवड नगरपालिकेचं जर आपण चित्र पाहिलं तर या निवडणुकीसाठी 11 महिला आहेत, ज्यामध्ये एक नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे ते सुद्धा महिलाच आहे, तर 10 पुरुष आहेत. आणि काही प्रभागात आपण पाहतोय की पत्नीच्या उमेदवारीसाठी पती रस्त्यावर उतरलेले आहेत, परंतु या प्रभाग क्रमांक 6 मध्ये हे जे वृषाल टाकणे आहेत यांच्या उमेदवारीसाठी त्यांची पत्नी सुद्धा प्रचाराच्या या रणधुमाळीत उतरलेली असून त्यांनी सुद्धा खरं तर घर टू घर जाऊन महिलांच्या भेटीगाठी घेऊन प्रचाराला सुरुवात केलेली आहे. काय सांगाल आपण, कशा प्रतिसाद मिळतोय?
खूप छान प्रतिसाद खूप छान आहे.
या ठिकाणी त्यांच्या काकी पण आहेत, त्या त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल आपण?
म्हसवडमध्ये सध्या खूप समस्या आहेत. पाणी आहे, पाणी प्रश्न तर महत्त्वाचा आहे, रस्ते आहेत, स्वच्छ सुंदर म्हसवड करण्याची गरज आहे, शौचालयाचा प्रश्न आहे. अशा समस्या सोडवण्यासाठी आमचा घरालाच आम्ही उमेदवार दिला आहे वृषाल टाकणे. त्याला तुम्ही एक वेळ संधी द्या, पण तो नक्की संधीचं सोनं करेल. धन्यवाद.
तर आता आपण पाहिलं की या सर्व उमेदवारांनी विजयाचा तर निर्धार केलेला आहे, निश्चितही केलेला आहे आणि एक वेळ फक्त संधी द्या अशी म्हसवडकरांना त्यांनी साथ घातलेली आहे. धन्यवाद.